ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या कथा. आजपासून आपण प्रभूंनी कल्याण सोडल्यानंतर जे पर्यटन केलं त्या पर्यटनाच्या काळातल्या काही लीला ऐकणार आहोत. कल्याणपासून तीन कोसावर मंठा नावाचं गाव होतं. तिथे अमृतकुंड नावाचं एक अत्यंत प्राचीन तीर्थ आहे. तिथे अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे. तिथे एक शिवालय आहे. निसर्गाने नटलेलं हे स्थान निर्जन आहे. ह्या कुंडाला अपभ्रंशाने अंबील कुंड असेही म्हणतात. ह्या कुंडाच्या उत्तरेस सीतेची न्हाणी आणि सीतेची गुंफाही आहे. ह्या गुहेजवळ दाट झाडीत आणखीही काही दगडातल्या नैसर्गिक गुहा आहेत. तिथे अत्यंत एकांत आहे. मंठाचे कुलकर्णी अत्यंत भाविक असून नेहमी या अंबील कुंडाजवळ देवदर्शनासाठी येत असत. एक दिवस त्यांना एक सोळा सतरा वर्षांचा लंगोटी लावलेला, अंगाला राख फसलेला, दिव्य अंगकांतीचा एक तरुण दिसला. हा साक्षात शंकरच असावा म्हणून ते त्याला गाठण्यासाठी त्याच्या मागोमाग जाऊ लागले. तर तो जवळच्या दाट झाडीत दिसेनासा झाला आणि समोर एक भयंकर वाघ गुरगुरत उभा असलेला कुलकर्ण्यांना दिसला. तर ते जीव घेऊन गावाकडे पळत आले. पण भगवंतांचे दर्शन झाले नाही ही हुरहुर त्यांना लागली. पुढे दोन महिन्यांनी एक वेडसर तरुण मंठाळ गावात काठीचा घोडा करून आला. कुलकर्ण्यांनी त्याला ओळखलं, हे माणिक प्रभू आहेत आणि दोन महिन्यांपूर्वी आपल्याला कुंडाजवळ दिसलेला हाच तो तरुण, ह्याची त्यांना खात्री झाली. गावात बातमी पसरली. कुलकर्ण्यांचे कुटुंब अडले होते. त्यांनी प्रभूंना प्रार्थना केली, काही चिंता करू नका, चार ब्राह्मणांचे तीर्थ द्या, बाई मोकळी होईल, असे प्रभूंनी सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर बाईंना मुलगा झाला. कुलकर्ण्यांनी प्रभूंच्या हातावर गुळपापडीचा लाडू दिला. तो खाऊन ढेकर देऊन प्रभू काठीचा घोडा करून निघून गेले. इकडे प्रभू नाहीसे झाल्यावर कल्याणची मंडळी चिंताक्रांत झाली होती. मामांनाही फार दुःख झाले, पश्चाताप झाला. त्यांनाही असे काही होईल असे वाटले नव्हते. सगळीकडे शोधले पण प्रभू सापडले नाहीत.
शेवटी प्रभूंनाच त्यांची दया येऊन मंठाला अंबील कुंडावर त्यांना प्रभूंनी दर्शन दिले आणि प्रपंचाचे काम नृसिंह तात्या करेल, आमची अपेक्षा करू नका असे सांगून सर्वांना समजावून परत कल्याणला पाठवून दिले. सहा महिने प्रभू या कुंडाजवळ होते. कधी गुप्त तर कधी प्रगट. कामनेने भरलेले आणि आपत्तीने त्रासलेले अनेक लोक तिथे येऊन सुखी होऊन जात होते. प्रभूंकडे येणाऱ्या लोकांमध्ये आर्त अर्थार्थी लोक जास्त असले तरी काही जिज्ञासू आणि ज्ञानी भक्तही होते. प्रभू जिथे असत तिथे नित्य श्री नित्य मंगल होत असे. एकदा प्रभूंचे दोन बालमित्र त्यांच्या मागोमाग गुहेत गेले. एक शिळा काढून पुढच्या गुहेत गेले. पुढच्या गुहेची शिळा काढताना प्रभूंनी त्यांना बजावले होते, माझ्या धोतराला घट्ट धरा. पण शिळा काढली तर आतून वाघाची एक भयंकर गर्जना ऐकू आली. तर हे दोघे मागच्या मागे पळाले. पुढे त्यांना वाटले प्रभूंना वाघाने खाऊन टाकले. पुढे दोन महिने गेले. काही मंडळींबरोबर अंबील कुंडावर हे दोघेही आले. तर दोन महिने अन्न मिळाले नाही तरी प्रभूंचा चेहरा एवढा तेजस्वी कसा हे रहस्य मात्र त्यांना कळले नाही. प्रभू त्यांना म्हणाले, त्या दिवशी तुम्ही पळाला नसता तर तुम्हाला मर्म समजले असते. त्यांनी प्रभूंसाठी दशम्या करून आणल्या होत्या. तेवढ्यात समोरून एक बैरागी आला. प्रभू त्यांना म्हणाले, आधी यांनी दिलेला प्रसाद घेऊ, मग दशम्या खाऊ. त्या बैराग्याने त्याच्या जवळच्या कुत्र्या त्यांचं दूध काढलं आणि जोळीतले भाकरीचे तुकडे त्यात कालवले. जवळच एक मेलेला साप पडला होता, तोही त्यात कुस्करला आणि मुठभर काला प्रभूंच्या हातावर दिला आणि ह्या दोघांनाही काल्याचा प्रसाद दिला आणि उरलेला सगळा काला आपण खाल्ला. प्रभूंनी तो प्रसाद झटकन खाऊन टाकला. ह्या दोघांनी मात्र हातात धरून ठेवला. बैरागी निघून गेला. ह्यांनी मूठ उघडून पाहिले तर हातात काहीही नव्हते. बैरागी कोण, कुठून आला, कुठे गेला, हातातला काला कुठे गेला हे त्यांना काहीच कळले नाही. प्रभू मात्र त्यांना म्हणाले, तुमच्या भाग्यातच नाही, त्याला कोण काय करणार. प्रभूंनी एकदा आ करून आपल्या मुखात आईला दत्त महाराजांचंही दर्शन घडवलं होतं.
यानंतर पुढे बारा वर्षे प्रभूंचा संचार जवळच्या मणिचूल पर्वतावर होत होता. कधीतरी अधूनमधून ते कल्याण आणि आसपासच्या गावात येत असत. त्यावेळी त्यांच्याबरोबर चिमणाजी नावाचा एक शिष्य सतत राहत होता. तोच पुढे प्रभूंचा पहिला ब्रह्मचारी झाला. त्यांच्याबरोबरच्या सर्व शिष्यांना सर्व प्रकारे सौख्य आणि पारमार्थिक योग्यता मिळावी याकडे प्रभूंचे लक्ष असे. त्यानुसार त्यांच्याकडून ते साधना आणि सेवाही करून घेत असत. प्रभूंच्या सहवासात कोणाला भय नसायचे, कोणाला पीडा नसायची. एखाद्याला पीडा उत्पन्न झालीच तर प्रभूंच्या कृपेने तात्काळ ती दूरही व्हायची. कोणाचा शारीरिक विकार बरा होई, कोणाची पिशाच्च बाधा नाहीशी होई, कोणाचे दारिद्र्य संपून जाई, तर कोणाला पुत्रप्राप्ती होई. अशा हजारो गोष्टी प्रभूंच्या दर्शनाने नित्य घडत असत. दत्तांची झोळी हीच प्रभूंची कामधेनू होती. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.